मंदिर Datta gadh vijaywadi बिजेवाडी फुलवळ. Tripurari Poornima हम्म.
पत्रकार आहे म्हणून.
अत्यंत महत्वाची पौर्णिमा. कपिलधारमध्ये अतिशय उत्साहानं त्यांचा साक्षात्कार दिवस आजच्या त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्तानं होतो. तोच कार्यक्रम आपल्या दत्तगडावर दरवर्षी हा त्रिपुरारी पौर्णिमेचा कार्यक्रम होत असतो. ही ह्या पौर्णिमेनिमित्त बरेचसे गावचे म-, भजनी मंडळ, वडगाव आहे, तुमचं काय रुई आहे, अंबुलगा आहे, गौळ आहे, तुमचं फुलवळ आहे, कंधारेवाडी आहे, या सगळ्या लोकांच्या सहभागानं आपण या ठिकाणी परमार्थिक या पौर्णिमेचा आनंदोत्सव या ठिकाणी साजरा करतो. आणि या पौर्णिमेचा आनंदोत्सव साजरा करत असताना बारा महिन्याचा सुद्धा अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो. आज त्रिपुराच्या निमित्तानं, त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्तानं बिजेवाडी यांची सर्व गावकऱ्यांच्या वतीनं, सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आजची ही महत्वाची पौर्णिमा या ठिकाणी प्रसाद होत आहे. मी संस्थांच्या एक सचिव या नात्याने या ठिकाणी अध्यक्ष आहेत, खजानदार आहेत, आमच्या ताई आहेत, त्यांच्या समक्ष मी त्या बिजेवाडीकरांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.